नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील वसंत विहार जवळ असलेल्या जवाहर नगरमध्ये एकता मित्रमंडळाच्या वतीने गणेशोत्सव साजरा होतो. गेल्या 28 वर्षांची परंपरा या ठिकाणच्या गणेशोत्सवाला आहे. पोखरणचा राजा असं या गणेशोत्सवाचं नामकरण करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे सगळे कार्यकर्ते एकत्र येतात, कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश नसतो आणि त्या माध्यमातून या ठिकाणी हा संपूर्ण गणेशोत्सव साजरा होतो. यंदा या ठिकाणी राम मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. गेल्या 28 वर्षांपासून या ठिकाणी असंख्य भाविक देवाच्या दर्शनार्थ येत असतात. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची श्रींची मूर्ती आहे. कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा समूह या ठिकाणी असल्या कारणाने मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येतात, अशी माहिती या मंडळाचे कार्यकर्ते सांगतात.
ठाणे में ये जवाहर नगर पोखरण रोड नंबर पे मानाचा पहिला पोखरणचा राजा गणपति एकता मित्र मंडल जो हम 28 साल से साजरा कर रहे हैं. इसमें हमने ये जो थीम देख रहे हैं, हम टोटल 36 लोग और हमारे बच्चे तकरीबन 100 से ज़्यादा बच्चे जो जवाहर नगर में रहते हैं, ये लोग का दिन रात का मेहनत, ये दिन रात के मेहनत से ये सेट हमने बनाया है. अराउंड एक महीने के अंदर हम लोग ये कोशिश किया है राम मंदिर के अकॉर्डिंग ये सेट बनाने का, कॉपी किए हम लोग, कोशिश किए. और इसमें जो आप देख रहे हैं सब नक्काशी वगैरह जो भी आप देख रहे हैं, राइट एंगल पे हमने काम किया है पूरा. और ये जो सेट है इसमें आप मेन चीज़ आप देखने जाएंगे तो इसका जो अंदर मूर्ति, मेन जो अपना मूर्ति है, मूर्ति को हमने, मूर्ति के पीछे हमारा जो कारीगर है ये सब कांदिवली के एक महान पेंटर है, उन्होंने किया है.
गणपती बाप्पा!
गणेशोत्सवाच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तो सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर या मंडळाच्या माध्यमातून श्री एकनाथ भोईर आणि सौ एकता भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये साजरा होतो. यंदा वेळी सावधान अन्यथा विनाश अटळ असा विषय घेऊन या ठिकाणी वाढतं तापमान, ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारची सजावट या ठिकाणी श्री एकनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आली आहे. 37 वर्षांचा प्रदीर्घ परंपरा या मंडळाला आहे. स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या परिसस्पर्शाने पावन झालेलं हे मंडळ आहे असं अभिमानाने श्री एकनाथ भोईर सांगतात.
यावर्षी या मंडळाने देखावा जो या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना सादर केलेला आहे तो देखावा आहे वेळीच सावधान अन्यथा विनाश अटल, हा त्याला आम्ही टायटल दिलेला आहे. खरं तर आपण पाहता या प्रत्येक वर्ष उष्णताचा प्रमाण वाढत आहे. ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो ती खरोखर आता ही काळाची गरज आहे. पर्यावरण आणि या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये आम्ही दाखवलेल्या आहेत. कारण खरं तर पर्यावरण, झाडे ही जगली पाहिजेत आणि ती जगली तरच आपण जगू, अशा प्रकारचा एक संदेश आम्ही देण्याचा या मंडळाने प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच आम्ही याला टायटलसुद्धा दिलेला आहे का सावधान, वेळेत सावधान अन्यथा विनाश हा अटल आहे. आणि म्हणून हा मंडळ आपण पाहता अनेक पारितोषिक या मंडळाने घेतलेली आहेत. या वागळे इस्टेटमध्येच नव्हे तर ठाणे शहरात एक नावाजलेला मंडळ आहे आणि आमचे सर्व कार्यकर्ते दिवस रात्र काम करत असतात आणि या ठिकाणी अगदी हे मंडळाची पूर्ण सजावटपासून हे सगळे स्थानिक कार्यकर्ते काम करत असतात. या मंडळाचा एक विशेष आहे.
ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये जातानाच आपल्याला लक्ष वेधून घेतं ते जय गणेश सेवा मंडळाचा उपवनचा राजा श्री गणेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल्पनिक मयुरेश्वर मंदिर या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत भक्तिभावपूर्ण अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणी आहे. श्री गणेश टाक यांच्या नेतृत्वाखाली जय गणेश सेवा मंडळ विविध प्रकारचे धार्मिक, सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतं.
गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. विविध प्रकारचे आरोग्य शिबिरं या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. यंदा या ठिकाणी काल्पनिक मयुरेश्वराचं मंदिर उभारण्यात आलं आहे. भजन कीर्तन या सगळ्याच्या नादामध्ये 10 दिवस हे उत्सव मंडळ कार्यरत असतं. अत्यंत भव्य अशा प्रकारची सजावट या ठिकाणी असल्याकारणाने अगदी पहिल्या दिवसापासूनच भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनार्थ येत असल्याचं श्री गणेश टाक यांनी सांगितलं.
मंडळाचं नाव आहे जय गणेश सेवा मंडळ. मी मंडळाचा अध्यक्ष आहे गणेश टाक. हे 1979ची स्थापना आहे. इथे काही नव्हतं, एकदा सिंगल रोड होता, कच्चा रोड होता. तेव्हापासून आमच्या जे जुने जाणत्या लोकांनी हा उत्सव साजरा केला आणि आजपर्यंत तो आम्ही टिकवला आहे आणि इथपर्यंत आणून ठेवलेला आहे. आणि हा उत्सव अशा प्रकारे आम्ही साजरा करतो. यावर्षी आम्ही काल्पनिक मयुरेश्वर मंदिर तयार बनवलेलं आहे आणि त्या हिशोबाने हा देखावा केलेला आहे.
सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
उपवनचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव उपवन ठाणे. नयन मनोहर रोषणाई, भव्य सजावट, दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागामध्ये विकास घडवणाऱ्या कांचनताई चिंदरकर यांना पुनश्च एकदा श्री विजय चिंतरकर आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा. रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा QR code scan करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.
शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे. जनरली गणेशोत्सव म्हटला की मोठा पंडाल असतो किंवा मोठा मंडप असतो. मात्र माजीवाडा लॉरी टेम्पो व्यापारी माथाडी ओनर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीने पोखरण नंबर 2 येथे सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी गणेशोत्सव चक्क एका टेम्पोमध्ये साजरा होतो आहे. गेल्या 18 वर्षांपासून हा गणेशोत्सव अतिशय उत्साहाने, भक्तिभावाने साजरा केला जातो. 1.5 दिवसांचा हा गणेशोत्सव असतो. या कालावधीमध्ये महापूजा, भजन, कीर्तन, महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं.
विशेष करून मंडपासाठी रस्त्यावर खड्डे न पाडता टेम्पोमध्ये गणरायाची सजावट केली जाते. त्यामुळे या ठिकाणी एक वेगळा प्रकारचा संदेश देण्यात आला आहे. वाहतूकदार या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. त्यामुळे एक आगळा वेगळा गणेशोत्सव म्हणून या गणेशोत्सवाकडे बघितलं जातं.
आज गेल्या 18 वर्षापासून सामाजिक उपक्रमात सहभागी होत असून सर्व वाहतूकदार या नात्याने आम्ही सर्वजण गणेशोत्सव जे लोकमान्य टिळक साहेबांनी दिलेली आहे परंपरा, त्या नुसार आम्ही साजरा करत असून सर्व वाहतूकदार एकत्र येऊन 18 वर्षापासून साजरा करतोय. तसेच या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी महापूजा व भंडारा ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी एक छोटा अल्पवराचा कार्यक्रम, एक सांस्कृतिक कार्यक्रम असतो. संध्याकाळी भजन कीर्तन त्याला अनुसरून ठेवले जातात. तसेच हा गणेशोत्सव साजरा करत असताना आम्ही गेल्या 18 वर्षापासून मंडप रस्त्यावर खड्डे न खोदता आपल्याला कसा मंडप असेल तर त्या या विषयाला अनुसरून आम्ही आमच्या वाहतूकदार या नात्याने आम्ही आमच्या वाहतुकीच्या टेम्पोच्या बॉडीमध्येच, वाहतुकीच्या बॉडीमध्येच आम्ही त्याला देखावा ठेवून हा समाजाला एक आम्ही संदेशही देतो की रस्त्यावर खड्डे खोदून आपण आपल्याच पैशाचा अपव्यय टाळावा, या हिशोबाने आम्ही हा दरवर्षीप्रमाणे आनंदाने साजरा करत आहे.
ठाणे शहराला एका बाजूला खाडी आणि दुसरीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान यांची साथ लाभल्याने इतर कोणत्याही शहराच्या तुलनेत ठाण्यातली हवा चांगली असते. मात्र ही हवा सर्व काळ उत्तम राहावी या दृष्टिकोनातून हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. उष्णता कृती आराखडा आणि नागरी पूर व्यवस्थापन नियोजन या दोन कृती आराखड्यांनंतर ठाण्याची हवेची गुणवत्ता तपासून त्यात आवश्यक ते बदल सुचवणाऱ्या नवीन यंत्रणेची भर पडली आहे. या यंत्रणेमुळे मिळणाऱ्या माहितीचा उपयोग करून तात्काळ करायचे बदल आणि दीर्घकाळ करायचे बदल याचं नियोजन करणं महापालिकेला शक्य होणार आहे. ठाण्यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. कोपरी परिसरात एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडनं 50,000 रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब भोसले आणि कडुबा तेलुरे यांचा समावेश आहे. 2019पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडनं विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेने 6 सप्टेंबर 2024 रोजी 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून 500,000 लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसंच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असं देखील सांगितलं. सदर व्यापाऱ्याने कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला.
वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातनं 1,80,000 रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनीही अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्ती.
तल्लीन झाले मन.
वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.